की मराठ्यांनी तुला मोठं केलं पण तू बेमान झाला आणि मराठ्यांच्या पोराचं आरक्षणावरून वाटोळं करायला लागला. तुझ्यासारखे नाही येत, कारण जो तो भेटायला आलाय तुला कुणी येत नाही, त्याला आम्ही काय करावं?
तुम्ही फिर फिर फिरणार आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन झोपणार. जरांगे पाटलांचं नाव न घेता भुजबळ यांनी काल टीका केली.
तुला काय माहिती मी काय करतो? मी काय करतो तुला काय माहिती? मी रात्रंदिवस फिरतो आणि शरीराला त्रास झाला की सलाईन घेतो. दुसऱ्याच्या आत्ता काल सलाईन तोडून आलोय, निघालो परत मराठ्यात. रात्रंदिवस लोकांच्या दारात. तू सारखा सर लोकांचा वापर करून घेणारा नाही आहे मी. मी रात्रंदिवस सलाईनवर जगल्यासारखा रात्रंदिवस फिरतो आणि शरीराला त्रास झाला की सलाईन घेतो. दुसऱ्या दिवशी परत मैदानात लोकांना गोरगरिबांच्या दारात जातो की आपल्या लेकरांचं कल्याण करायचं आहे म्हणून. माझं बोट मोडलं होतं म्हणून हॉस्पिटलला होतं. तू सारखा नाही मी. हां, लोकांचा वापर करून लोकांचे पैसे खाऊन जेलमध्ये जाणार.
देवाने तोंड दिलं म्हणून काहीही बोलणार का? एवढी मस्ती आली कुठून?
तुला कळलं नाही आरक्षण मिळून दे, मग कुठून आली तुला सांगतो आरक्षण मिळायला, तवर नाही सांगत तुला.
बीडमध्ये जाळपोळ करणाऱ्याला प्रवृत्त कोणी केलं? जामीन झाल्यानंतर तुम्ही त्यांचे सत्कार करायला जातात म्हणून हेच तुमचे लोक आहेत का? असं म्हणत जरांगेंनी संताप व्यक्त केला आहे. भुजबळांनी संताप व्यक्त केला आहे.
हॉटेल जाळलेलं कोणाचे ते सांग ना. तोच हॉटेल तूच जाळतो आणि विमे बरे काढतो करोडात. महामंडळ खाऊन बसला सगळं, तुला जमतं का? माझ्या नादालाच लागू नको तू आणि माझ्या समाजात सुद्धा हाय ते कार्यक्रम लागल तो राहायला उली तिली, नाही तर पुन्हा तुला पहिल्या जागेवर जावं लागेल. तो होता तिथं कुठं होता अंध्याना जरा.
दादा, कालच्या सभेमध्ये भुजबळ यांनी परत पुनरुच्चार केलेला आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही.
अरे घेतलं येडं आहे का तू? घेतलं तू येडा आहे, तुला काही कळत आहे का नाही म्हणा. घेतलं गेले मराठी ओबीसी थोड्या दिवसात सगळे जातील, तुला गेले तरी कळत नाही का? कशाला मंत्री झाला उगाच?
यांनी केलेला आहे.
मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्याला माझी विनंती, त्याची चौकशी करा त्या भुजबळचीच. याला कसं काय माहीत होतं? ह्यो तर आमच्या लोक त्यांच्या लोकाला घेऊन देत नाही आणि आमच्या याच्यात घुसवीत नाही. ह्योच बहुतेक त्याच्याच लोकाला घेऊन देतो आणि आमच्यात घुसवतो आणि मराठ्याने केला म्हणतो. आता हे रिव्हॉल्वर घेऊन बहुतेक आमच्या कार्यक्रमात घुसवील त्यांच्याच लोकाला. याला रिव्हॉल्वर घेतलेल्या काय माहीत, आम्हाला नाही माहीत. याला नंबरिंग पडलेली बीडची काय माहीत, नंबरिंगसुद्धा सांगतो ह्यो. ते नंबरिंग होते, हे घर 12 नंबर, हे अमकं नंबर, ते 13 नंबर, असे नंबर घेतो ते. याला काय माहीत? याचा अर्थ ह्यो गोरगरीब मराठ्यात आणि गोरगरीब ओबीसीत वाद लावतो. आता रिव्हॉल्वरचं याला काय माहीत? याची चौकशी गृहमंत्र्यांनी केली पाहिजे.